अयो, परशा भिकारी एकट्या काहीतरी खातो या, त्याला दाऊद कसं असतं आता.
यो आणि आला पटकीने खातो, नाही तर आल्यावर खाऊन गेलो.
परशा भिकार खातो एक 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 एक, तुला वाटली पाहिजे लाज व्हायच तरी.
तू भिकाऱ्या कधी सांगितले का आम्हाला? नाही तेव्हा आमच्या तिथंच आहे दिघे दिघे धड धड भिकारची आता पळी इथून निघ.
किती तेव्हा सांगितलं भिकाऱ्याला लागा सांगाय मला, खाल्ले का का भिकाऱ्याने नाही तवा कुत्रा तुला वाटली पाहिजे तरी लाज असं बोलताना सांगितलंय कावा.
काय झाले नुसतं बोलायची काम करतय, खायला आणत नाही काय नाही. आणि मी दिलं काय, मी दिलंय की तुला आणि तू दिलंय की मला.
यार गप नका नको मला आता काढायला का लाव, शांत बस.
हा गप. तवा नाही तवा आहे गेल्या भिकाऱ्या भीक मागत असतंय, ही then ती then ती then.
लागा बघा काढा पैसे काढा पैसे नीट वाग.
कधी घेऊन आला तू आम्हाला खायला भिकाऱ्या?
आर लो वाढले कुत्रा आजपर्यंत मला सांगाय मला.
काय लय वाढलंय तुझा जीव बघ अंगात केवढा या.
ए जास्त न बोलू खायला मारा मी इथं.
आणि खायला तुला काय लागते तवा?
तुला बघायचंय का
एक लय झालं कुरकुर तुला एवढं एवढं
कर कर पण तेवढं तरी आम्ही आधी फेकून भिकाऱ्या काची काचा काचा नसतं भिकाऱ्या नवीन का खाल्ले खाल्ले का भिकाऱ्या नीट वागला का व्हायचं.
लय झालं हे भिकाऱ्याचं. उगं मोकार ताप देत कधी काय करत नाही, जातो घरी भिकार राहून.
निघ चल, ए जा घरी निघ चल, ए कुत्र्या चल हाल. लावा सांगाय मला गेलं भिकार भिकार गेलं. आता आपल्याला आणले खायला मी बी बिस्किट पुढं आणलाय. बेकार गेलं बरं झालं तर आपल्याला वाट निघायला लागली असती मोकार. बिस्किट पुडा हा मस्त वाट. बेकार गेले कवा बिन घ्या का खाऊन.
तर तिकडे उठ. काय भिकाऱ्या काय बघते कसला पण
का आमचं बेकार आहे तुझं ते फेकून आमचं पुढे पुढा तुला फेकून मी आलो ना आमचं का घ्यायचं भिकार आहे नुसतं. बेकार का वाय सुधारला का लोकांचं काय सोडून दिला काय? नीट वाग घे बेकाराला दान, चल निघ. बेकाराला दान केलं चल.
जा भिकाऱ्या, मला काय दान करतो मी तुला? बघ जीव आहे का तुझा? जीव चाललाय वाळून भिकार धावण्या, मला सांगतोय दान करतो तुला. चल नाही.
बेकार जाऊन बघावा खाते मागूनच घेते येसून हाताला बेकाराने खाते काचा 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 नुसतं. त्याला चापा केला गावला बेकाराला, त्याला दाऊद कसं असतं मग. आता मस्त पैकी घरात पैसे घेतो दुकानात स्टिंगातून अशी स्टिंग पिते मस्त त्याला जावं भिकाऱ्याला, त्याला दाऊद कसं असतं आता. शिंदे
आता या आणि बी गेलं बेकार, यायला भूक पण लय लागली. यायला आता काहीतरी नियोजन लावतो, आता घरी जातो मस्तपैकी आणि झोपतो त्याच्या आईला त्याच्या आईला नियोजन लावतो काहीतरी येताना.
आता आणली मस्त पैकी नवीन आली स्टिंग, ब्लू स्टिंग. आता त्याला दावत कसं असतं आता मा स्टिंग बिंग राडा दावत कसं असतं आता. स्टिंग बिंग प्यायची आता. हा, स्टिंग प्यायची. बेकार नाही कुठं आता, नाही गेले वाटतं घरी. हा, आता ते बेकार नाही तेव्हा संपून टाकावी आणि परत यायचं घेते इसकून. हा, मस्त.
अरे सर तिकडे, लय प्यायला लय काय, सर तिकडे, अरे चल बेकार चल सर, लय वेळ चॉईस करते.
आलं परत बेकार आहे. नाही बेकार आहे टॉपान. बेकार नुसतं वागतला बघा आता वासच करते. काय लागा पारशा बेकार आहे, सही घेतली पिऊन लागा. तुला वाजते वाजते पहिला लाज लागा, सही घेतली पिऊन लागा.
तू लागा गपचूप इथे पेत होता आणि तवा नाही वय काय, आम्ही नाही कराय तेव्हा सांगितलं तुला कधी नाही करून घेतलं.
काय तवा आला घेतली स्कूल लागा सांगा. कव सांगितलं, कव सांगितलं तू?
आता की परवा ते कुरकुरे सांगितलेलं
अरे घेतले बेकार स्कूल लागा हातात ना वाईट खाल्लं की लगेच लगेच देईन दे बेकार वाणी.
हा, तू गपचूप गपचूप खातोय इथं, बिस्कुट पुडा खातोय, सगळं खातोय, सगळं गपचूप गपचूप खातोय, आम्हाला सांग की खातोय म्हणून कधी सांगितलं तू?
काय तुला मिळालं काय खायला कधी सांगतो की मग तू कुठे बेकार घेतली स्कूल लागा?
हा, तूच बेकारी का मी बेकारी?
तुला किती सांगितलं बेकार, तू बेकारी या इथून बेकार घेतली स्कूल लगेच.
तू बेकारी या आणि तू बेकारी आलं संपली बाटली, तू सगळी एवढं एवढं ठेवलेली बाटली.
लगेच निघेन बी आम्हाला हाकलाय बेकार वाणी. का की म्हणून जा की निघ बेकार आहे, निघ बेकार, चल हल.
अरे तिकडे सगळे तूच बेकारी या, तूच बेकारी, बेकारी आहे. तुला दाखवतो परत मी.
तुला बघायचंय का? तुझ्या
गाडी पाहिजे तुला मग हा?
तुला नीट सांगतो तुला मी. परश्या नीट भांडणं करू नको खायसाठी.
चल, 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 जातो मी, चल.
काय भांडणं करू नको, नीट चल. मी बेकार आहे. बेकार कवा काय सांगत नाही. बघा आता माल खातो वरण म्हणणार तू कवा सांगेल, कवा सांगतो बेकार आहे म्हणे. बघा आता आय घाली दिसून घेत काय काय नाटक करतं. त्याला लय झाले आता. आता नाही बेकार, आता येईन की परत मग असं असं दाखवतो. चप्पल काढणार, अशी उचलणार, अशी धरणार, अशी.